मी तुझ्या आयुष्यात नाही आता. कृपा करून हे लक्षात ठेव. काढून टाक डोक्यातून माझा विषय. संपलंय कधीच सगळं. एवढं बोलून अर्चना निघून गेली. अर्चना जाईपर्यंत श्रीधर तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. तिने एकदा तरी मागे वळून बघावं म्हणून तो आतुर झाला होता. मात्र अर्चनाने एकदाही मागे वळून पाहिलं नाही. किंबहुना तिला मागे वळून पाहण्याची इच्छाच झाली नाही. तिला आता पुन्हा श्रीधरच्या प्रेमात किंवा विचारात पडायचं नव्हतं. तसंही श्रीधर विवाहित होता. तिच्या परत वळून बघण्याने त्याचं वैवाहिक जीवन बरबाद झालं असतं. कारण अर्चनाला त्याच्या डोळ्यात तिच्यावर असलेले प्रेम अजूनही स्पष्ट दिसत होतं. रस्त्याच्या एका कडेने चालत जाताना अर्चनाच्या डोळ्यात आसमंत दाटून आला. कारण तिनेसुद्धा श्रीधरच्या प्रेमापोटी दुसरा संसार थाटला नव्हता. तशी तिची इच्छासुद्धा झाली नाही. पुन्हा एकदा नियतीने त्यांना समोरासमोर उभं केलं होतं. या 15 वर्षात कधीतरी हे घडणारच होतं. कधीतरी या मार्गाने जाताना ते एकमेकांना दिसणार होते. प्रश्नांची सरबत्ती होणार होती. अनपेक्षित उत्तराने मनाला समज घालता येणार नव्हती आणि कितीही मनात असलं तरी पुन्हा एकत्र येणं काही शक्य नव्हतं. दोघांच्या आयुष्यात 15 वर्षात बरीच उलथापालथ झाली होती. बरंच काही हातातून निसटलं होतं. एकमेकांना दोष देत बसण्यास काहीच अर्थ नव्हता. कदाचित दोघे एकमेकांना उमगलेच नव्हते. फक्त प्रेमात चूक तेवढी करून बसले आणि परिणाम न विसरण्याइतपत वाईट झाला. अर्चनाने रुमालाने डोळे पुसले. हात दाखवून टॅक्सी थांबवली आणि हॉस्टेलच्या दिशेने टॅक्सी धूळ उडवत निघून गेली. काही वेळ हरवलेल्या मनस्थितीत श्रीधर तसाच बसून राहिला. अर्चना परत यावी एवढेच त्याला वाटत होतं. वेटरने बिल पुढे केल्यावर तो भानावर आला. अर्चनाने देऊ केलेले 60 रुपये तिच्या स्पर्शाचे त्याने ते हात फिरवून पर्समध्ये ठेवून दिले. कॉफीचं बिल आपल्या पैशाने भरलं. तिच्याशी बोलताना 1.5-2 तास कसे निघून गेले हे त्याला कळलंच नाही. शहरात राहून अर्चना किती प्रॅक्टिकल झाली होती हे त्याच्या लक्षात आलं. आहे ती परिस्थिती स्वीकारून ती आनंद देत जगत होती. पण आपणच का एवढे इमोशनल होतोय या विचाराने त्याने जीप घराकडे वळवली. विचारांच्या चक्रात तो हरवून गेला होता. जीप चालवताना रस्ते, सिग्नल, गाड्या, माणसं, झाडं, त्याच्या मनातल्या आठवणी आणि डोक्यातले विचारसुद्धा मागे पडत होते. अर्चनाची कॅफेमधून परत जातानाची आकृती गाडीमागे पडणाऱ्या दृश्यासारखी धूसर होत गेली. जीप पार्किंगमध्ये लावून श्रीधर लिफ्टने त्याच्या महागड्या आलिशान फ्लॅटमध्ये आला. सानिकाने दार उघडलं. आज तो लवकर आला म्हणून तिला आश्चर्य वाटलं. तिच्या गोल चेहऱ्यावर आश्चर्याची बारीक उमटलेली छटा श्रीधरने टिपली. तिने पटापट जेवण गरम करून वाढायला घेतलं. कितीतरी महिन्यानंतर दोघे एकत्र जेवत होते. अर्थात कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. जेवताना ती त्याचा अंदाज घेत होती, पण तो निर्विकार दिसत होता. जेवण झाल्यावर श्रीधर बाल्कनीत जाऊन उभा राहिला. उंचावरून रात्रीचं काळोखाचं दृश्य वेगळंच दिसत होतं.
घराकडे धाव घेणाऱ्या गाड्या, चालत जाणारी माणसं उद्याच्या विचारात हरवून जात होती. खाली जेवून फेरफटका मारणारी माणसं तो नव्याने बघत होता. छोटी छोटी मुलं सोसायटीच्या गार्डनमध्ये गवतावर खेळत होती. काही लोक गवतावर गप्पा मारत बसले होते. थट्टा मस्करी चालू होती. काही जोडपी नाईट वॉक करण्यासाठी बाहेर पडली होती. एकदाही सानिकाबरोबर श्रीधर असा मोकळ्या हवेत फिरला नव्हता. तिच्या काही इच्छा असतील की नाही हे सुद्धा त्याला माहीत नव्हतं. इतका तो स्वतःत हरवून गेला होता. किती हरवून गेलो होतो आपण आपल्याच विचारात, वावरत होतो फक्त आपल्याच तंद्रीत, आपल्या आजूबाजूचीही माणसं, पण कधी वेळ भेटला नाही या सगळ्या गोष्टी बघायला. आयुष्यात एक घटना काय घडली, आपण तर आपलं आयुष्यच बदलून टाकलं. आपण कोणाला सुख देऊ शकलो नाही. अर्चनाला सुद्धा अपूर्ण ठेवलं आणि सानिकाला सुद्धा. ना स्वतः पूर्ण झालो. दोघींनाही न्याय देता आला नाही. हातचं सोडून पळत्याच्या मागे लागत राहिलो. आपण खरंच जगत होतो का की फक्त श्वास घेत होतो? मनात दाटून आलेल्या एकाही प्रश्नाचे उत्तर त्याच्याकडे नव्हतं. तो निश्चल मनाने कितीतरी वेळ बाहेर बघत तसाच उभा होता. वैतागून त्याने मागे वळून बेडरूममध्ये पाहिलं तर सानिका कादंबरी वाचत बसली होती. मंद प्रकाशात तिचा चेहरा किती सुंदर आणि आकर्षक दिसत होता. तो नीट निरखून तिला पाहत असताना तिच्या ओठांवरचा एक तीळ त्या मंद प्रकाशात सुद्धा त्याला स्पष्ट दिसत होता. म्हणजे इतके वर्ष सानिकाबरोबर संसार करताना एकदाही आपण तिला व्यवस्थित बघितलं नाही, कधी तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला नाही, साधी आई होण्याची तिची इच्छासुद्धा पूर्ण करू शकलो नाही. आपल्या मनात तिच्याविषयी अजूनही ओलावा निर्माण होऊ नये आणि आपल्या असं भंगण वागण्याचा तिने कधी जाबसुद्धा विचारू नये. याचा अर्थ अजूनही तिला आपल्या प्रेमाची आतुरता असावी. आपल्या एका नजरेची, एका क्षणाची तिला प्रतीक्षा असावी. अजूनही उशीर केला तर आहे तेही आपण नक्कीच गमावून बसू, जसं अर्चनाला गमावून बसलो. खरंच चुकलास श्रीधर. समोर पंचपक्वान्नांचं ताट भरलेलं असताना तुझी नजर मात्र कोरड्या फटफटीत ताटावरच. श्रीधरला मनापासून पश्चाताप झाला. तो बाल्कनीचा दरवाजा बंद करून हलक्या पावलांनी बेडरूमच्या आत आला. सानिकाच्या समोर उभा राहिला. तिच्या सर्वांगावरून नजर फिरवली. मात्र सानिका कादंबरी वाचण्यात इतकी दंग झाली होती की कधी तो समोर येऊन उभा राहिला हे तिच्या लक्षातच आलं नाही. श्रीधरने सरळ तिच्या मांडीवर आपलं डोकं ठेवलं आणि दोन्ही हात तिच्या कमरेभोवती लपेटून तिच्या कुशीत शिरला. एक क्षण सानिकाला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. या क्षणाची गेली 8 वर्षे ती वाट बघत होती. तिचा रोम रोम रोमांचित झाला. आज अचानक श्रीधर स्वतःहून कसा काय तिच्या कुशीत शिरला हा प्रश्न मुळीच तिला पडला नाही. कारण कोणतंही असो, श्रीधर तिच्याजवळ हृदयात होता एवढेच तिच्यासाठी पुरे होतं. तिला तिचा हरवलेला, पहिल्यांदा स्टेशनवर भेटलेला तो श्रीधर, तिचा नवरा नव्याने परत भेटला या आनंदात तिने त्याला दोन्ही हाताने छातीशी घट्ट धरलं आणि त्याच्या केसावरून मायेने हात फिरवत राहिली.
काहीतरी विचार करून श्रीधर तिच्या कुशीत तसाच झोपून गेला. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत सानिकालाही थोड्या वेळाने झोप लागली. सकाळी त्याला जाग आली. त्याने पाहिलं की सानिका त्याला घट्ट मिठीत घेऊन झोपली आहे. त्याने तिला हळूच बाजूला केलं, तिच्या कपाळावर चुंबन घेतलं आणि मॉर्निंग वॉकला निघून गेला. थोड्या वेळाने सानिकाही उठली. आज तिला काहीतरी वेगळं फील होत होतं. ती तयार होऊन नाश्त्याची तयारी करू लागली. तेवढ्यात श्रीधर आला. तिने त्याला नेहमीप्रमाणे वृत्तपत्र आणि चहा दिले. थोड्या वेळाने तिने त्याच्यासाठी नाश्ता टेबलवर ठेवला. तो तिच्या हालचाली टिपत होता. सानिका आपल्या कामातच मग्न होती. त्याने तिलासुद्धा स्वतःसोबत नाश्ता करायला बसण्यास सांगितले. सानिकाला एकदम धक्काच बसला, पण काही न बोलता आलेच म्हणत तिने तिची नाश्त्याची प्लेट आणली आणि त्याच्यासोबत नाश्ता करू लागली. नाश्ता करता करता त्याने तिला विचारलं, तू आज कुठे बाहेर जाणार आहेस का? तिला पुन्हा एक आश्चर्याचा धक्का बसला, पण स्वतःला सावरत तिने उत्तर दिलं, नाही, पण तू का विचारत आहेस? संध्याकाळी तयार होऊन राहा, डिनर करण्यासाठी बाहेर जाऊया. सानिका आतून खूप सुखावली. हसून तिने हो मध्ये मान हलवली. हसताना तिच्या गालावर पडणारी ती खळी पाहून श्रीधर क्षणभर तिच्याकडे पाहतच राहिला. स्वतःकडे असं बघताना पाहून सानिका लाजली आणि तिने नजर खाली झुकवली. सानिकासाठी हे सगळं अनपेक्षित होतं, पण तिला आतून खूप आनंद होत होता. पोलीस ठाण्यात जाण्यासाठी तो तयार झाला. मेन डोअर उघडून बाहेर गेला. लिफ्टजवळ पोहोचून पुन्हा मागे वळून पाहिलं तर सानिका दारातच उभी होती. त्याने तिच्याकडे बघून हलकीशी स्माईल केली आणि निघून गेला. श्रीधरमध्ये झालेला हा बदल तिला खूप छान वाटला. तिने उत्साहात भराभर सगळी कामे आटपली. संध्याकाळ कधी होते असं झालं होतं तिला. 6 वाजले आणि तिने स्वतःला छान तयार केलं. बॉटल ग्रीन कलरची वर्क असलेली साडी, त्याच्यावर स्लीवलेस ब्लॅक कलरचा ब्लाऊज, केस मोकळेच ठेवले होते, गळ्यात नाजूकसं मंगळसूत्र, हातात एक छोटंसं ब्रेसलेट आणि हलकासा मेकअप करून ती तयार झाली. 7:30 वाजत आले होते. ती श्रीधरची वाट पाहत हॉलमध्ये बसली होती. तितक्यात दाराची बेल वाजली. तिने पटकन जाऊन दार उघडले. सानिकाने दार उघडताच श्रीधर तिच्याकडे भान हरपून पाहू लागला. तिच्या सौंदर्याने जणू त्याला मोहनीच पडली. त्याला काय होते हे त्यालासुद्धा कळत नव्हतं. तो नव्याने तिच्याकडे पाहत होता. आजपर्यंत त्यांनी इतकं निरखून कधी तिच्याकडे पाहिलंच नव्हतं. तो आत आला. बेडरूममध्ये जाऊन तयार झाला. स्काय ब्लू कलरचा शर्ट, ब्लॅक पॅन्ट, हातात वॉच, केस जेल लावून सेट केले. त्याने स्वतःला एकदा आरशात पाहिलं. तो मुळातच इतका देखणा होता की सिंपल लुकमध्ये सुद्धा तो हँडसम दिसायचा. तो बाहेर आला आणि इकडे सानिकाच्या हृदयाचा ठोका चुकला.
पुन्हा एकदा आपण त्याच्या प्रेमात पडतो की काय असंच वाटलं तिला. तो तिच्यासमोर येऊन उभा राहिला. निघायचं का? त्याने विचारलं. तिने हो मध्ये मान हलवली आणि दोघेही गाडीत बसून निघाले. रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या होत्या. दोघेही सोबत एक परफेक्ट कपल वाटत होते. दोघे एका टेबलवर बसले. श्रीधरला समजत नव्हतं की काय ऑर्डर करावं, म्हणून सानिकाने जेवणाची ऑर्डर दिली. तिने त्याच्या आवडीचा मेनू ऑर्डर केला होता. सानिकाला आपल्या आवडीनिवडी किती चांगल्या प्रकारे माहीत आहेत, मनातल्या मनात तो विचार करू लागला. पण तिला काय आवडतं हे त्याला अजूनही माहीत नव्हतं. इकडतिकडच्या गप्पा करत त्यांनी जेवण केलं आणि पुन्हा घराच्या दिशेने जायला निघाले. गाडी चालवताना श्रीधर सानिकाकडे सारखा पाहत होता. सानिकाच्या ते लक्षात आलं होतं. थोड्या वेळात ते घरी पोहोचले. सानिका चेंज करण्यासाठी बेडरूममध्ये गेली. आरशाजवळ उभी राहून ती तिचे इयरिंग्स काढत होती. तेवढ्यात मागून श्रीधर आला. तिची पाठमोरी आकृती त्याला मोहित करत होती. तो तिच्या मागे जाऊन उभा राहिला आणि आरशातून तिचे प्रतिबिंब पाहत होता. सानिकाने नजर वर करून पाहिले तर तिच्या डोळ्यातून एक हलकीशी चमक उमटली. तिला आरशात श्रीधरचं प्रतिबिंब दिसलं. तिच्या मागे तो उभा होता, जणू आठवणींचा एखादा हळवा क्षण. त्याच्या डोळ्यात एक विलक्षण ओलावा होता, प्रेमाचा, आपुलकीचा आणि नाजूक पश्चातापाचा. खूप सुंदर दिसतेस तू आज, त्याने हलक्या स्वरात तिच्या कानाजवळ कुजबुजलं. त्याचे शब्द अंगावर शहारा आणणारे होते. सानिकाच्या हृदयाचा ठोका एक क्षणासाठी थांबला. तिने हळूच मान खाली केली, लाजून. श्रीधरने तिचे खांदे हलक्या स्पर्शाने पकडले. माफ करशील का मला? इतके वर्ष तू समोर होतीस, पण मी तुला पाहिलंच नाही. आज वाटतंय आयुष्य पुन्हा एकदा नव्याने सुरू करावं, तुझ्या हातात हात घालून. सानिकाने डोळे मिटले. एक थेंब अश्रू गालावरून ओघळला. तिने हळूच मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. मी कधीच तुझ्या वाटेवरून गेलेच नाही श्रीधर, फक्त तुझ्या थांबण्याची वाट बघत होते. श्रीधरने तिचे दोन्ही हात हातात घेतले. तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं. त्याने हळुवारपणे तिच्या कपाळावर ओठ टेकवले. सानिकाची नजर मिटली आणि दोघेही त्या क्षणी एकमेकांच्या मिठीत विरघळून गेले. तो तिचा चेहरा हातात धरून तिच्या डोळ्यात खोल बघू लागला. त्याच्या अंगठ्याने तिचा गाल हळुवारपणे कुरवाळला. माझं प्रेम तुला उशिरा का होईना, पण मनापासून द्यायला आलोय, फक्त तुझ्यासाठी. हळूहळू त्याने तिच्या ओठांवर आपल्या ओठांचा स्पर्श केला. तो एक क्षण होता, संवेदनांनी भरलेला, अनेक वर्षांच्या दुराव्याची आणि व्याकुळतेची परिणीती. सानिका त्या स्पर्शात हरवली. रात्र ओलसर प्रेमात भिजत गेली. गडद सावल्यांमध्ये फक्त त्यांच्या हृदयाचा आवाज घुमत होता. त्या मिठीत, त्या स्पर्शात, त्या चुंबनात एक अधुरी प्रेमकहाणी पूर्ण झाली होती. त्या रात्री फक्त शरीरच नव्हे, आत्मेही एकमेकांमध्ये विरघळले होते. आणि त्या पलंगावर एका हळव्या प्रणयाच्या साक्षीने एका नव्या विश्वासाचं आणि प्रेमाचं सूर्योदय झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी. घरात एक विलक्षण शांतता होती. पण ती उदास नव्हे, तर सुंदर शांतता होती. खिडकीतून येणाऱ्या सोनेरी सूर्यकिरणांनी हळुवारपणे खोली उजळली होती. स्वच्छ पांढऱ्या पडद्यांवर त्या किरणांची नाजूक नक्षी उमटली होती. खोलीत मंद गारवा होता, पण त्या दोघांच्या मिठीत ऊब भरली होती. श्रीधर अर्धवट झोपेतच होता. त्याचा हात अजूनही सानिकाच्या कमरेभोवती गुंफलेला होता. तिचे केस त्याच्या छातीवर विखुरले होते आणि तिचा श्वास त्याच्या मानेवर उबदार फुंकर घालत होता. तिचा चेहरा शांत, समाधानी, एखाद्या लहान मुलाप्रमाणे त्याच्यावर विसावलेला होता. क्षणभर श्रीधरने डोळे मिटून त्या क्षणात स्वतःला हरवून दिलं. मग हळूहळू डोळे उघडले. त्याने सानिकाकडे पाहिलं. एक कोमल हसू त्याच्या ओठांवर उमटलं. त्याने अलगद तिच्या कपाळावर ओठ टेकवले. सानिकाच्या भुवया थोड्या हलल्या. त्याच्या छातीवरून डोकं हलवून पुन्हा विसावली. "झोपू दे ना अजून थोडा वेळ," ती मंदपणे पुटपुटली. "ठीक आहे, पण आधी एक स्मित तरी दे," तो हसून म्हणाला. सानिकाने डोळे उघडले. तिची नजर त्याच्या डोळ्यांमध्ये विसावली. "गुड मॉर्निंग," ती कुजबुजली, ओठांवर हळवा गोडवा घेऊन. "खरंच गुड आहे आजची मॉर्निंग, तुझ्यामुळे," असं म्हणत तो तिच्यावर आला. त्याने तिच्या ओठांवर हलकं चुंबन देत उत्तर दिलं. पुन्हा तो तिच्या शरीराशी एकरूप झाला. त्या सकाळी घरात फक्त त्यांच्या श्वासाचा ताल होता. असेच दिवस जात होते. त्यांच्या नात्यात एक मोकळेपणा आला होता. श्रीधर हळूहळू तिच्याशी मोकळेपणाने बोलू लागला होता. कधीकधी ते बाहेर फिरायलाही जाऊ लागले. एक महिना उलटून गेला. एके दिवशी सकाळी श्रीधरची आई रेणुकाबाईचा फोन आला. गावी नवरात्रीत मोठा उत्सव साजरा केला जायचा. त्यासाठी आईने त्या दोघांना घरी येण्यास सांगितले होते. श्रीधरने 15 दिवसांची सुट्टी काढली आणि दोघेही गावाला गेले. सासू-सासरे, दीर, जाऊ सगळ्यांनी त्यांचं छानपैकी स्वागत केलं. दुसऱ्या दिवशी सगळे देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आले. संध्याकाळी हळदी-कुंकवाचा कार्यक्रम होता. रेणुकाबाई सानिका आणि तिची जाऊ वसुधा कार्यक्रमासाठी गेल्या. वसुधा सानिकाला आपल्या लहान बहिणीप्रमाणेच वागवायची. दोघींमध्ये फार जिव्हाळा होता. आता सगळ्यांच्या गप्पा-गोष्टी सुरू होत्या. रेणुकाबाई त्यांच्या मैत्रिणींच्या घोळक्यात जाऊन बसल्या. सानिका आणि वसुधा वहिनी तिथेच गप्पा मारत बसल्या. बाजूला चार-सहा बायका बसल्या होत्या. त्यांच्याकडे बघून काहीतरी कुजबुजत होत्या. त्यांचा संवाद वहिनी आणि सानिकाच्या कानावर पडत होता. एक दुसरीला विचारत होती, "ती वसुधाजवळ कोण आहे गं?" दुसरी तिला सांगत होती, "अगं ती रेणुकाची धाकटी सून, श्रीधरची बायको." परत त्या दुसऱ्या बाईने विचारले, "तिला काही मूलबाळ?" ती पहिले खांदे उडवत म्हणाली.
कुठे काय, 8 वर्ष झालीत लग्नाला, अजून तरी काहीच नाहीये. अगं बाई, आता काही होईल असं वाटतही नाही. या वाक्यावर दोघी खदाखदा हसत होत्या. आता सानिकाला ते ऐकणं असह्य होत होतं. ती उठून बाहेर आली. पाठोपाठ वहिनीसुद्धा आल्या. तिच्या पाठीवरून हळुवारपणे हात फिरवला. गालावरून ओघळणारे अश्रू तिने पटकन पुसले. दोघी आत आल्या तोपर्यंत आईचंसुद्धा झालंच होतं. सगळ्यांचा निरोप घेऊन त्या घरी पोहोचल्या. छोटी आणि श्रीधर खेळत होते तर दादा आणि आबा कसल्या तरी गप्पा करत होते. सगळ्याजणी फ्रेश होऊन आल्या. वहिनी आणि सानिका स्वयंपाकाला लागल्या आणि बाकीचे बाहेर होते. सानिका वहिनींना सांगत होती, वहिनी, झाला प्रकार कोणाला सांगू नका प्लीज. नाही गं, नाही सांगणार. तूही जास्त विचार करत बसू नकोस त्याचा. सोडून दे, लोक काय बोलतच असतात गं. वहिनी तिला समजावत म्हणाल्या. हो वहिनी, ती म्हणाली. जेवणं उरकली. सगळे बाहेर गप्पा मारत होते. सानिका मात्र वर तिच्या खोलीत बसली होती. राहून राहून तिला तोच प्रसंग आठवत होता. तिला पुन्हा पुन्हा तेच वाक्य आठवत होतं. तिच्या गालावरून झरझर अश्रू उतरत होते. तेवढ्यात दार वाजल्याचा आवाज आला. तिने पटकन डोळे पुसले. तो येऊन तिच्या जवळ बसला. ती त्याला बिलगली. काय गं, काय झालं, रडतेस का? त्याने विचारलं. नाही, काही नाही झालंय आणि मी रडत नाहीये. असं म्हणत तिने मिठी अजून घट्ट केली. ती कशामुळे तरी खूप दुखावलीये हे त्याला कळलं होतं, पण तो शांतच राहिला. प्रेमाने तिला कवटाळत राहिला. ती थोड्या वेळाने शांत झाली. त्याने तिला झोपवलं. हे सगळं होऊन आठवडा उलटला. दरम्यान सानिका तिच्या माहेरी 4 दिवस राहून आली. संध्याकाळी परतली ती मुळी डोकं धरूनच. दारावरची बेल वाजली तेव्हा आई उठून आल्या. दारात सानिका उभी होती. तिने बॅग आत नेली आणि आईंना म्हणाली, आई, थोडं लिंबू पाणी द्याल का प्लीज, डोकं गरगरतंय. काल परवापासून पोटात मळमळतंय, पित्त उठलंय बहुतेक. लिंबू पाणी पिऊन जरा पडते म्हणजे बरं वाटेल. बरं, मी आणते, तू फ्रेश हो जा. असं म्हणून आई किचनमध्ये गेल्या आणि ती वर तिच्या बेडरूममध्ये. थोड्या वेळाने आईंनी तिला लिंबू पाणी दिलं. ते पिऊन ती जरा झोपली. उठली तेव्हा तिला जरा बरं वाटत होतं, पण पोटात मळमळ होतच होती. ती आवरून खाली आली तेव्हा आई पानं वाढत होत्या. ती म्हणाली, आई, मला नकोय आज जेवायला, मी नुसतं एखादं फळ खाईन. आईंनी मान डोलावली. तरीही तिला आईने बळेबळे दूध पाजलं, पण तेही उलटलं. ती रात्रभर उलट्यांनी हैराण झाली होती. रात्री कधीतरी उशिरा तिला झोप लागली. तिच्यासोबत श्रीधरही जागला होता. त्यालाही बरंच जागरण झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर जाग आली, तेही उलटीमुळेच. ती उठली आणि आवरून किचनमध्ये आली. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.